नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे वर्दी बॅचमध्ये. आज वर्दी बॅचमध्ये आपण हा टॉपिक बघणार आहे मित्रांनो, एकूण पाने सांगणे पुस्तकाला मुद्रक सांगणे आणि खिळे सांगणे. मित्रांनो बघा, हे शब्द तुम्ही ऐकले असणार कुठं ना कुठं. आज आपण ह्या शब्दांवरती आधारित किंवा या प्रश्नांवरती आधारित आपण पूर्णपणे बेसिक पासून ते प्रश्नांपर्यंत सगळे प्रश्न आपण आज सॉल्व्ह करून घेणार आहे मित्रांनो. बघा, पहिलं तर बघू याच्यामध्ये आपण एकूण पाने कसं शोधू शकतो, मुद्रक कसं शोधू शकतो आणि तुमचे खिळे किती लागतील. बघा मित्रांनो, पहिलं तर समजून जावा ह्या टॉपिकचा अर्थ काय आहे. बघा, तुम्ही कधी बँकेत गेला का मित्रांनो? बँकेत गेले असेल तर बघा, जर समजा आज सतरा तारीख आहे, जस मी म्हणलोय सतरा तारीख आहे, मग त्यांच्याकडे एक मुद्रक असतो, त्या मुद्रकाला बघा एक आणि सात हे दोन खिळे जुळवावे लागतात मित्रांनो. म्हणजे पहिलं काय करणार आहे, असं फिरवतात बघा, ते फिरून काय करतात, एक आणतात, मग त्यानंतर कुठला अंक आणतात, सात आणतात. मग ते काय केले, सतरा तारीख त्यांनी एकत्र लिहिण्याचा प्रयत्न केले. म्हणजे हे काय केले त्यांनी, एकला आणले, एक हा अंक आणले आणि सात हा अंक आणून त्यांनी जोडून सतरा तयार केले मित्रांनो. तसंच तुम्हाला विचारले जातील की शंभर पानाच्या पुस्तकाला एकूण किती खिळे जोडावे लागतील. हे सगळ्या गोष्टी तुम्हाला या टॉपिकमध्ये क्लिअर होतील मित्रांनो. पहिलं तर आपण समजून घेऊ की अंक किती आहेत किंवा कुठला अंक काय कामाचा आहे, आपण हे सगळं जाणून घेऊ मित्रांनो. ठीक आहे, आता पहिलं तर बघा तुम्हाला शिकायचं काय याच्यामध्ये, काही बेसिक गोष्टी आपण शिकून घेऊ मित्रांनो. बघा, अंक किती आहेत बघा, एकूण अंक, अंक बरोबर बघा शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. किती अंक झाले मित्रांनो? अंक झाले नऊ. जर मी इथं दहा लिहिलं, हे अंक होणार का मित्रांनो? नाही, हे काय होणार आहे, संख्या होणार आहे. पण अंक किती आहेत मित्रांनो? एक म्हणजे शून्य ते कुठपर्यंत आहे, नऊ पर्यंत आहेत. म्हणजे एकूण अंक इथून ते इथपर्यंत किती आहेत मित्रांनो? दहा अंक आहेत. आणि शून्य कसले मित्रांनो, असार्थक अंक आहे. मी तुम्हाला हे संख्या टॉपिक मध्ये पूर्ण क्लिअर केलेलं आहे मित्रांनो. मग आता मला तुम्ही सांगा, एक ते शंभर पाना, समजा शंभर पानाचं पुस्तक आहे, मग त्याला किती खिळे जुळवावे लागतील आपण ते काढू मित्रांनो. बघा किती खिळे लागतील बघू. या शंभर पानाच्या पुस्तकामध्ये एक अंकी संख्या किती आहेत मित्रांनो? बघा, एक अंकी, एक अंकी संख्या किती आहेत, एक ते किती आहेत मित्रांनो, नऊ आहेत. म्हणजे एकूण संख्या किती आहेत मित्रांनो, नऊ आहेत. बघा एकूण संख्या किती आहेत, नऊ आहेत. पण कुठले आहेत मित्रांनो, एक अंकी. एक अंकी आहे म्हणून याला गुणाकारात एक करा, मग आपल्याला एकूण खिळे किती लागतील मित्रांनो, नऊ लागतील. बघा नऊ एक नऊ, म्हणजे एकूण खिळे किती लागतील एक अंकीमध्ये, नऊ खिळे लागतील. मग मला तुम्ही सांगा मित्रांनो, दोन अंकी, दोन अंकी संख्या किती आहेत एक ते शंभर मध्ये? शंभर मध्ये दोन अंकी बघा दहा ते कुठपर्यंत आहे मित्रांनो? नव्याण्णव पर्यंत. मग दहा ते नव्याण्णव पर्यंत एकूण संख्या किती आहेत मित्रांनो? नव्वद आहेत. मग इथं किती आहे ते दोन अंकी म्हणून इथं बघा मगाशी एक अंकी होतं म्हणून एक ने गुणा केलो, आता दोन अंकी आहे म्हणून काय मित्रांनो दोन ने गुणा करायचं. मग झाले किती, किती खिळे लागतील इथं? एकशे ऐंशी मित्रांनो. बघा शून्य गुणाकारात असेल तर शेवटी मांडा नऊ दोन्ही अठरा, मग एकशे ऐंशी झाले मित्रांनो. आता या पुढं बघा आता टोटल किती संख्या झाले समजून घ्या, नऊ अधिक नव्वद नव्याण्णव झाले, राहिले कोण तीन अंकी. शंभर पर्यंतचे तीन अंकी संख्या किती आहेत मित्रांनो? एकच आहे. एकच आहे म्हणजे शंभर हा एकच तीन अंकी संख्या आहे म्हणून इथं काय करणार आहे मित्रांनो तुम्ही डायरेक्टली एक संख्या लिहिणार आहे. म्हणजे कसं शंभर ही एकच संख्या म्हणून एक. पण मला सांगा मित्रांनो इथं काय आहे तीन अंकी आहे म्हणून याला कितीने गुणणार आहे, याला एकूण खिळे किती लागतील? तीन खिळे लागतील मित्रांनो. मग मला सांगा एकूण शंभर पानाच्या पुस्तकात किती खिळे जुळवावे लागतील असं विचारलं तर तुमची डायरेक्टली बेरीज करा मित्रांनो. बघा नऊ अधिक तीन बारा, हातचे एक, एक अधिक आठ नऊ आणि एक ला एक, मग किती खिळे जुळवावे लागतील मित्रांनो? शंभर पानाचा पुस्तक असेल तर तुम्हाला खिळे किती लागतील? एकशे ब्याण्णव मित्रांनो. हे झालं तुमचं काय बेसिक कन्सेप्ट. आता विसरायचं नाही मित्रांनो. बघा शंभर पानासाठी किती मित्रांनो तुमचं झाले एकशे ब्याण्णव. मग तुम्ही मला सांगा एक अंकीला किती मित्रांनो? नऊ आहेत म्हणून याला एक ने गुणा केलो, उत्तर किती आलं? नऊ लागतील. दोन अंकी आहे दहा ते नव्याण्णव पर्यंत संख्या, एकूण संख्या आहेत नव्वद, याला दोन ने का गुणा केलो कारण की हे सगळे दोन अंकी होते म्हणून याला दोन ने गुणा केलो आणि इथं खिळे किती लागतील एकशे ऐंशी. मग त्यानंतर तीन अंकी संख्या किती आहेत मित्रांनो? एकच आहे बघा शंभर, शंभर पर्यंतची एकच संख्या आहे ती तीन अंकी आहे म्हणून एक संख्या आहे आणि तीन अंकी आहे म्हणून या दोघांचा गुणाकार करून किती खिळे जुळवावे लागले आपल्याला? तीन लागले मित्रांनो. बघा आता तुम्ही म्हणत असेल सर आम्हाला काय समजत नाही हे तुम्ही काय खिळे म्हणताय. बघा मी तुम्हाला मगाशी सतरा लिहून दाखवलं की बँकेमध्ये काय करतात, बँकेत बघा आता मी तुम्हाला म्हणलो सतरा सतरा तारीख लिहायचं आहे आपल्याला. मग काय करतील मित्रांनो एक अंक घेतील, त्यानंतर सात अंक घेतील, या दोघांना जोडून किती दोन खिळे जुळवावे लागले. बघा ते फिरून काय करतात तुम्हाला तारीख छापा मारून दिलं दिलं जातो म्हणजे आजची तारीख जी असेल ते. मग हे दोन अंक जुळवावे लागले म्हणजे दोन खिळे त्यांना एकत्र आणावे लागले मित्रांनो. तसंच या पद्धतीने शंभर पानाच्या पुस्तकाला पान क्रमांक देण्यासाठी किती खिळे लागतील मित्रांनो तुम्हाला एकशे ब्याण्णव मित्रांनो. ठीक आहे, आता याच्यावर प्रश्न कसे विचारले जातात ते घेऊ, आता फक्त एवढं लिहून घ्या मित्रांनो. चला आता या प्रकारावरती पहिला प्रकारचा प्रश्न आहे बघा, मी वाचून दाखवतो, त्यानंतर याला आपण कसं एकदम शॉर्ट ट्रिकने कसं सोडवणार आहे समजून घ्या मित्रांनो. बघा पहिला प्रश्न आहे एकशे पन्नास पानाच्या पुस्तकाला संख्येतील प्रत्येक अंकास एक याप्रमाणे मुद्रकाला एकूण किती खिळे जुळवावे लागतील? बघा इथं लिहिले तुम्हाला प्रत्येक अंकास एक याप्रमाणे म्हणले. बघा प्रत्येक अंकाला एक खिळा जुळवायचंय आणि एकूण पानं किती आहेत मित्रांनो? एकशे पन्नास पानाचं पुस्तक आहे. मग त्याला एकूण मुद्रकाला किती खिळे जुळवावे लागतील म्हणले. आता तुम्ही विचार करा मित्रांनो, इथं एकशे पन्नास मध्ये आता तुम्हाला मी मगाशी सांगितलं यातले तुम्ही शंभर वजा करायचं. किती मित्रांनो? शंभरला एकत्र लिहायचं. मग याच्यासाठी किती लागतंय मित्रांनो तुम्हाला? एकशे ब्याण्णव. बघा शंभर पानासाठी किती लागले? एकशे ब्याण्णव. मग इथून पुढं संख्या काय राहिली मित्रांनो? पन्नास राहिली. मग इथून पुढं जे पन्नास संख्या राहिलेली आहे ते कशी आहेत मित्रांनो? एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन असे कुठंपर्यंत आहे मित्रांनो? एकशे पन्नास पर्यंत आहे. आणि हे सगळे किती अंकी आहेत मित्रांनो? तीन अंकी. म्हणून याला कितीने गुणणार आहे मित्रांनो? तीन ने. बघा यांची आता काय करायचे? बेरीज करायची मित्रांनो. बेरीज केल्यावर किती बघा, बघा याच्यामधला शून्य मांडा, पाच त्रिक पंधरा, मग किती झाले? एकशे पन्नास झाले. आता या दोघांची बेरीज करून टाका. बघा शून्य अधिक दोन दोन, पाच अधिक नऊ चौदा, हातचे किती एक, एक अधिक एक दोन, दोन अधिक एक तीन. एकूण किती खिळे जुळवावे लागतील मित्रांनो तुम्हाला? एकशे सॉरी तीनशे बेचाळीस खिळे तुम्हाला जुळवावे लागतील. किती पानाच्या पुस्तकाला मित्रांनो? दीडशे पानाच्या पुस्तकाला. बघा लिहून घ्या, लगेच आपण याचा दुसरा प्रश्न घेऊ मित्रांनो. चला लगेच बघा दुसरा प्रश्न कसं तयार करणार आहे. मी म्हणलोय आता एकशे पन्नास पानाचा पुस्तक नाही मित्रांनो, आपण काय करू याला दुसरं टाकू आणि एकशे वीस पानाच्या पुस्तकाला करू. एकशे वीस पानाच्या पुस्तकाला संख्येतील प्रत्येक अंकास एक याप्रमाणे मुद्रकाला एकूण किती खिळे जुळवावे लागतील म्हणले मित्रांनो. बघा पहिलं तर लिहायचं ती संख्या किती आहे मित्रांनो? एकशे वीस. आता आपण बेसिक बघून गेलो, याला दोन दोन भागामध्ये तोडायचं मित्रांनो. याच्यामधनं शंभर काढा, शंभर गेले, राहिले किती मित्रांनो इथं? राहिले वीस. आणि इथून पुढे कसं राहणार आहे माहिती आहे? एकशे एक, एकशे दोन असं कुठंपर्यंत मित्रांनो? एकशे वीस. हे सगळे किती अंकी असणार आहे? तीन अंकी. म्हणून याला कितीने गुणायचंय मित्रांनो? तीनने. मग मला सांगा याचं उत्तर आपल्याला डायरेक्टली माहिती आहे किती? एकशे ब्याण्णव. मग वीस त्रिक किती रे मित्रांनो? साठ. आता काय करणार? बेरीज करा, शून्य अधिक दोन दोन, सहा अधिक नऊ पंधरा, हातचे एक, एक अधिक एक दोन. उत्तर किती आला मित्रांनो? दोनशे बे सॉरी दोनशे बावन्न. समजते मित्रांनो? लगेच आपण तिसरा प्रश्न लिहू, लिहून घ्या. चला बघा तिसरा प्रश्न बघा, तुम्हाला समजेपर्यंत मी हे सगळ्या गोष्टी समजून सांगणार आहे मित्रांनो, काय लोड घेऊ नका. तुम्ही नवीन विद्यार्थी आहात, तुम्हाला एकाच भरतीमध्ये लागायचं असेल तर प्रत्येक कन्सेप्ट शिकून घ्या. मी म्हणलोय आता एकशे दहा पानाच्या, बघा मी कमी कमी घेतोय कारण की तुम्हाला समजावं मित्रांनो. बघा एकशे दहा पानाच्या पुस्तकाला संख्येतील प्रत्येक अंकास एक याप्रमाणे मुद्रकाला एकूण किती खिळे जुळवावे लागतील म्हणले मित्रांनो. बघा सोडवणार कसं, बघा ती लिहायची संख्या किती आहे मित्रांनो, एकशे दहा पान आहे. यातलं काय करायचंय, शंभर पानं काढून टाकायचं मित्रांनो. मग एकशे दहा मधून शंभर गेले, राहिले किती मित्रांनो, दहा राहिले. मग मला सांगा शंभर साठी किती आपल्याला खिळे लागतात मित्रांनो, एकशे ब्याण्णव. इथं अधिक करायचं, अधिक केल्यावर मात्र मला सांगा मित्रांनो इथं एकशे एक असं कुठंपर्यंत मित्रांनो, एकशे दहा पर्यंत. हे सगळे काय असणार आहे, तीन अंकी, म्हणून याला तीन ने गुणा. मग दहा त्रिक तीस. आता काय करा मित्रांनो, बेरीज करा. चला शून्य अधिक दोन दोन, तीन अधिक नऊ किती मित्रांनो, बारा, हातचे एक म्हणजे किती झाले मित्रांनो, झाले तुमचे दोन. एकने किती दोन, मग उत्तर किती आला मित्रांनो, दोनशे बावीस. लगेच आपण पुढचा प्रश्न घेऊ मित्रांनो. बघा तुम्हाला समजत असेल तर तुम्ही काय करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. जर समजत नसेल तरी करा मित्रांनो. आपण काय करू, पद्धत चेंज करू मित्रांनो. मला वाटतं की ही सोपी पद्धत आहे मित्रांनो. ठीक आहे, आज माझ्याकडे डिजिटल बोर्ड नाही मित्रांनो तुम्हाला चित्र वगैरे दाखवायला. बघा जेवढी सुविधा कमी असतील तेवढंच तुम्हाला कष्ट करायला मजा येईल मित्रांनो. सगळं सुविधा तुम्हाला भेटली तर तुम्ही कष्ट करणार नाही. बघा आज मी याच्यावर तुम्हाला सांगून हे सगळं बघा एवढं सोपं आहे, याला करायचं काय, दोन भागात तोडा, लगेच उत्तर तुमच्या हातात मिळेल. ठीक आहे, आता काय करा मित्रांनो, लगेच मी प्रश्न चेंज करतो. बघा पुढचा प्रश्न घेऊ. मी म्हणलोय आता एकशे दहा ने मित्रांनो, मी म्हणलोय बघा तीनशे पानाच्या पुस्तकास, किती पानाचं पुस्तक आहे मित्रांनो, तीनशे पानाचं पुस्तकास. आता डायरेक्टली आपण उत्तर कसं काढणार आहे बघा, इथं लिहिणार तीनशे, मग याला दोन तुकड्यामध्ये तोडणार मित्रांनो. मग पहिला तुकडा किती आलं शंभरचा, आणि तीनशे मधून शंभर गेले, राहिले किती मित्रांनो दोनशे. मग दोनशे राहिलं तर मग शंभर साठी किती खिळे लागतील आपल्याला बघा एकशे ब्याण्णव. आणि मला सांगा इथं दोनशे ला हे सगळे तीन अंकी असणार आहे ना मित्रांनो, नऊशे नव्याण्णव पर्यंत तीन अंकीच आहे, म्हणून याला गुणा तीन ने. मग पहिला गुणा करा दोन शून्य म्हणून दोन शून्य मांडा, मग तीन दोन्ही किती मित्रांनो सहा. आता करा बेरीज, सांगा शून्य अधिक दोन दोन, शून्य अधिक नऊ नऊ, सहा अधिक एक सात. उत्तर किती आला मित्रांनो तुमचं, आले सातशे ब्याण्णव. हे उत्तर तुमचं अगदी बरोबर आणणार आहे मित्रांनो. लगेच आपण पुढचा प्रश्न घेऊ याच प्रकारात. ठीक आहे, चला लिहून घ्या.
बघा तुमचं कितवा पाचवा प्रश्न असणार मित्रांनो हे. मग मला तुम्ही सांगा, मी म्हणलोय पाचशे पानाच्या पुस्तकास, बघा सोपा आहे पण तुम्ही फक्त शिकायचं मित्रांनो. बघा पाचशे पानाच्या पुस्तकाला संख्येतील प्रत्येक अंकास एक याप्रमाणे मुद्रकाला एकूण किती खिळे जुळवावे लागतील. ठीक आहे मित्रांनो, याचं उत्तर तुम्ही कसं काढणार बघा, आपल्याकडे शॉर्ट ट्रिक काय आहे बघा, पाचशे लिहायचे, पाचशेला पाचशे, मग याला दोन भागात तोडायचं मित्रांनो. एक भाग झाला तुमचं किती शंभरचा आणि दुसरा भाग बघा पाचशे मधून शंभर गेले, राहिले किती मित्रांनो चारशे. मग तुम्ही करणार काय, या शंभरला तुम्ही करणार आहे मित्रांनो एकशे ब्याण्णव खिळे लागतील याला. चारशेला कितीने गुणणार मित्रांनो तीनने, कारण की शंभरच्या पुढे सगळे तीन अंकी संख्या आहे. कुठपर्यंत नऊशे नव्याण्णव पर्यंत मित्रांनो. गुणाकारात दोन शून्य आहे, दोन शून्य मांडा, चारी त्रिकोण बारा यांची बेरीज करून टाका मित्रांनो. सांगा बेरीज कसं करणार, शून्य अधिक दोन दोन, शून्य अधिक नऊ किती होणार आहे मित्रांनो नऊ, इथं दोन अधिक एक तीन आणि इथं एक ला एक, उत्तर किती आला मित्रांनो तुमचं तेराशे ब्याण्णव मित्रांनो. एक प्रश्न तुमच्यासाठी देतो, तुम्ही सोडून त्याचं कमेंट बॉक्समध्ये उत्तर सोडा मित्रांनो. बघा सहावा प्रश्न तुमच्यासाठी आहे, मग याला तुम्हाला देतोय मी तीनशे पन्नास पानाच्या पुस्तकाला संख्येतील प्रत्येक अंकास एक याप्रमाणे मुद्रकाला एकूण किती खिळे जुळवावे लागतील, याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये फेकून मारा मित्रांनो. चला दुसरा आहे बघा, त्यातला पहिला प्रश्न वाचतोय बघा. पहिला प्रश्न आहे, एका पुस्तकाला संख्येतील प्रत्येक अंकास एक याप्रमाणे, बघा प्रत्येक अंकास एक याप्रमाणे तीनशे बेचाळीस खिळे जुळवावी लागली तर पुस्तकाला एकूण पाने किती. बघा एकूण काय, आता पुस्तकाला पाने किती आहे सांगायचं मित्रांनो. ते शंभर पानाचं पुस्तक आहे, दोनशे तीनशे पाचशे किती आहे ते आपण काढायचं मित्रांनो. पण आपल्याला एक बेसिक कन्सेप्ट काय होता मित्रांनो, शंभर पानाचं पुस्तक असलं तर किती खिळे जुळवावे लागतील, तीनशे सॉरी एकशे ब्याण्णव मित्रांनो. मग ते आपल्याला सोडवत असताना बघा इथं लिहायचंय काय मित्रांनो, तीनशे किती दिलेले बेचाळीस. मग यातनं तुम्हाला करायचं काय बघा मित्रांनो, यातनं काढायचंय तुम्हाला किती एकशे ब्याण्णव. आता बघा उलट लिहायचंय, मग अशी शंभरला एकशे ब्याण्णव लिहित होतो, आता एकशे ब्याण्णवला किती लिहिणार मित्रांनो शंभर पाने, इथं अधिकला अधिक ठेवायचं. ठीक आहे मित्रांनो, आता बघा इथं समजून घ्या, एकशे ब्याण्णव गेले, यातनं एकशे ब्याण्णव वजा करा मित्रांनो, इथं करा नाही तर इकडं करा. बघा तीनशे बेचाळीस वजा एकशे ब्याण्णव, आता राहिले किती मित्रांनो, दोन मधून दोन गेले शून्य, चार मधून नऊ जात नाही, चौदा मधून नऊ गेले, राहिले किती मित्रांनो पाच. मग इथं हातचं एक, मग इथं सांगा तीन मधून दोन गेले, राहिले किती मित्रांनो एक. आता इथं राहिले एकशे पन्नास, मगाशी याला तीन ने गुणा करत होतो, आता काय करायचंय मित्रांनो याला तीनने भाग द्यायचे. मग भाग द्या, तीन एक तीन, तीना पाची पंधरा आणि शून्यला शून्य. मग उत्तर किती आलं मित्रांनो याचं? याचा भागाकार आला किती? एक सॉरी पन्नास आला. मग या दोघांना जोडा, शून्य अधिक शून्य शून्य, पाच अधिक शून्य पाच, एक ला एक. मग ते पुस्तक किती पानाचं असणार आहे मित्रांनो? एकशे पन्नास पानाचा तो पुस्तक राहील मित्रांनो. आता लगेच काय करा मित्रांनो, दुसरा प्रश्न घेतो मी. बघा इथं मी तुम्हाला डायरेक्टली दुसरा प्रश्न घेतो, हे लिहून घ्या मित्रांनो. चला दुसरा प्रश्न आहे बघा, एका पुस्तकाला संख्येतील प्रत्येक अंकास एक याप्रमाणे पाचशे सदुसष्ट खिळे जुळवावी लागली तर पुस्तकाला एकूण पाने किती? बघा किती लागली आता पाचशे सदुसष्ट. काय नाही करायचं मित्रांनो, बघा आपली तीच पद्धत, पाच सहा सात याला दोन भागात तोडा मित्रांनो. आता आपल्याला पान सांगायचंय, पान एकूण किती पाने लागतील ते सांगायचं, म्हणून इथं किती काढणार मित्रांनो एकशे ब्याण्णव. मग या दोघांची वजाबाकी करा बघा, पाचशे सदुसष्ट वजा किती एकशे ब्याण्णव, वजाबाकी करा, सात मधून दोन गेले पाच, इथं सहा मधून नऊ जात नाही, सोळा मधून नऊ गेले किती मित्रांनो सात राहतील. बघा सात राहिले हातचे इकडे देऊन टाका, पाच मधून दोन गेले किती मित्रांनो तीन, इथं राहिले किती तीनशे पंच्याहत्तर. याला कितीने भाग देणार आहे मित्रांनो तुम्ही तीनने. मगाशी गुणा करत होते, आता काय करायचंय भाग द्यायचंय. मग याचं उत्तर किती आलं मित्रांनो शंभर अधिक करून ठेवायचं. मग याला भाग द्या, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, एक राहिले तीना पाची पंधरा, किती झाले शंभर अधिक एकशे पंचवीस, किती होणार आहे मित्रांनो बघा पाच अधिक शून्य पाच, दोन अधिक शून्य दोन, एक अधिक एक दोन, उत्तर किती मित्रांनो दोनशे पंचवीस पानाचा तो पुस्तक राहील मित्रांनो. या पद्धतीचा एक प्रश्न तुम्हाला सोडवायला देतो, तुम्ही सोडवा आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तर सोडा मित्रांनो. हा तिसरा प्रश्न तुम्ही सोडून बघा, काय म्हणले चारशे बत्तीस खिळे जुळवावे लागले तर पान एकूण पाने किती असतील पुस्तकाला म्हणले मित्रांनो. बघा आजचे हे दोन प्रकार खूप महत्वाचे आहेत, ज्यांनी आताच भरतीला सुरुवात केलेली मित्रांनो, चांगले नोट्स बनवा, नोट्स तुम्हाला भरपूर कामी येईल मित्रांनो. ज्यांनी आताच जॉईन झालेले त्यांनी सुरुवातीपासून तुमचे म्हणजे आपली प्लेलिस्ट मधले सगळे व्हिडिओ इथपर्यंत बघत या मित्रांनो, तुम्हाला खूप छान तुम्हाला अभ्यास होऊन जाईल. ठीक आहे, जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना सांगा मित्रांनो. ठीक आहे, आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. ठीक आहे, चला.